नमस्कार रसिकहो. मागील भागात आपण पाहिलं की सदावर्तेंचा बंगला हा पुरता बेचिराग झालेला आणि त्यावेळेला कल्हार आणि गौतमची भेट झाली. मग आता पुढे कथा कुठलं वळण घेणार ते आपण पाहूया भाग 13 मध्ये. 440 चंदनवाडी, लेखक नारायण धारप. कल्हारला सोडून परत येताना गौतमच्या मनात अनेक विचार येत होते. आताच त्याला एक आश्चर्यकारक अनुभव आला होता. त्याच्या मनात एक जरासा गमतीचाही विचार आला. कल्हार आणि त्या बंगल्यातलं वातावरण, ते जे काही होतं ते यांच्यात जणू काही एक हॉटलाईनच होती. दोन्ही वेळा कल्हारच्या केवळ उपस्थितीने ते खवळून उठलं होतं. त्याची ताकद जबरदस्त होती. डोक्यावरून गरगरत फिरत जाणारा तो जाड नळ. कल्हारला आपल्या या खास शक्तीचा उगम माहीत नसावा. त्याचा तर त्याला शिकवल्या गेलेल्या विधी, उपचार, साहित्य, मंत्र यांच्यावर पक्का विश्वास होता. त्या विश्वासाला धक्का लागता कामा नये. गौतमची उपपत्ती काही असो, होता त्या अवस्थेत कल्हार उपयोगी पडणार होता. त्याच्या मनात जरासा जरी संभ्रम आला तरी त्याची शक्ती खच्ची होईल. ते व्हायला नको होतं, कारण गौतमच्या मनात अगदी अंधुक अंधुक जशी जी कल्पना आकार घेत होती त्यामध्ये कल्हारला महत्वाचं स्थान होतं. कल्हारची एकट्याची शक्ती पुरी पडत नव्हती, पण मदतीसाठी कोणाला आणायचं? मग त्याला समजलं हा एकतर्फी विचार आहे. या संघर्षाला अनेक परिणाम होते. शत्रूवर एकापेक्षा अधिक दिशांनी हल्ला करता येतो. कल्हारची शक्ती अतिंद्रिय होती, सुपर नॅचरल होती. त्याखेरीज मानसिक शक्तीही होती. शक्य आहे एकेकाची मानसिक शक्ती अगदी स्वल्प असेल, पण एकाहून अधिक सामील झाले तर? एक जराशी भयानक फॅन्टसी कथा त्याला आठवली. दक्षिण अमेरिकेतल्या एका काल्पनिक देशात ती घटना घडते. केवळ गुंडांच्या सैन्याच्या पाठिंब्यावर साऱ्या देशावर जुलमी सत्ता गाजवणारा एक हुकुमशाह आणि स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी योजण्यात आलेले अनेक सत्कार समारंभ. हजर राहणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाची शस्त्रांसाठी अगदी कसून झडती घेण्यात आली होती. पण सर्व 40-45 हजार लोकांच्या खिशात किंचित अंतर्गोल असा प्लास्टिकचा आरसा असतो. समारंभ 4 वाजता सुरू होतो. अजून ऊन कडक असतं. ठिकठिकाणाहून संकेताच्या शिट्ट्या वाजतात आणि लोक खिशातला आरसा काढून सूर्याचे किरण परावर्तित करून व्यासपीठावर टाकतात. 2 इंचाच्या काचेच्या लेन्समधून सूर्याचे किरण एकत्र आणले तर कागद जळणे इतकी प्रखर उष्णता निर्माण होऊ शकते. आणि इथे 40,000 आरशांतून परावर्तित होऊन आलेलं सूर्याचं बिंदू एवढं प्रतिबिंब व्यासपीठावर बसलेल्या हुकुमशहाच्या शरीरावर एकत्रित आलं होतं. एका सेकंदात हुकुमशहाच्या शरीराची राखराख होते. तुम्ही 45,000 लोकांना गिरफ्तार करू शकत नाही, तुम्ही 45,000 लोकांना ठार करू शकत नाही आणि तुम्ही संतापाने खवळलेल्या 45,000 लोकांपासून वाचवू शकत नाही. त्या कथेत एक भौतिक शक्ती वापरली गेली, पण विचारांना, भावनांना सुद्धा शक्ती असते. बंगल्यात जे काही वावरत होतं त्याच्याविषयी मनात राग, संताप, चीड अशी भावना असणारे एकत्र आणता आले तर आणि असे होते, कितीतरी होते. अगदी आता सुद्धा त्याला कितीतरी नावं आठवत होती. सदावर्ते, मेहंदळे, सातपुते, चिंचवडेकर, सासने. त्यांच्या यादीत आणखीही नावं होती. प्रत्येकाला त्या बंगल्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक क्लेश झाले होते. त्यांना एकत्र आणण्याचं, त्यांच्या द्वेष, संताप या भावना चॅनलाइज करण्याचं काम त्यालाच करायचं होतं. अतिंद्रिय शक्ती, मानसिक शक्ती. पण या विणींमध्ये आणखी एक पेड होता, धार्मिक शक्ती. प्राचीन भारतीय मंत्रसंहितांचा त्याचा अभ्यास नव्हता, पण त्याची खात्री होती या श्रुतीस्मृतींमध्ये कोठेतरी असे पापविनाशी मंत्र असणार. अधिकारी व्यक्ती शोधून काढण्याचं काम त्याचं होतं. मंत्र प्रभावी असतील किंवा नसतीलही, खरी शक्ती होती मंत्रोच्चार करणाऱ्याच्या नितांत श्रद्धेत आणि आढळ विश्वासात. इतक्या दिवसांनंतर प्रथमच त्याला जाणीव झाली की आपण काहीतरी ठोस योजनाबद्ध कार्यक्रमाची आखणी करीत आहोत. या व्यस्त त्रैराशिकात साधनांपेक्षा हेतूंना आणि कृतीपेक्षा श्रद्धेला खरं महत्व होतं. प्रथम गौतमने येडाम यांची गाठ घेतली. त्याने आपलं नाव सांगताना येडामांना सदावर्तेच्या घरच्या भेटीची आठवण झाली. येडाम यांच्यासमोर बसताच गौतमने एकदम विषयाला हातच घातला. येडाम साहेब, मला एक सांगा, सदावर्ते यांची प्रॉपर्टी घेण्यात तुम्हाला अजूनही स्वारस्य आहे? स्वारस्य आहे? आपण त्या कल्हारच्या प्रकरणानंतर ती वास्तू जरा धोक्याचीच वाटायला लागली. पण एक आहे, मी त्या सदावर्त्याचं काहीही नुकसान होऊ देणार नाही. पण तुम्ही तो बंगला 3 महिन्यांसाठी भाड्याने घेतला होता? हो, पण त्याचं काय? तुम्ही कल्हारला पाठवून ती वास्तू शुद्ध करण्याचा एक प्रयत्न केला. दुर्दैवाने तो फसला. आणखी एक प्रयत्न करून पाहायची तुमची तयारी आहे का? यशाची गॅरंटी नाही, पण तुमची तयारी आहे का? येडाम जरा हिशेबी नजरेने गौतमकडे पाहत होते. मला एक सांगा डॉक्टर, तुम्हाला यात एवढं स्वारस्य का? तुमची पुन्हा प्रयत्न करायची तयारी असेल तर मग मी तुम्हाला माझी सर्व पार्श्वभूमी सांगेन. माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर द्या. हो, हाय तयारी, आणि पैशाची कमतरता पडणार नाही. नाहीतरी मला त्या सदावर्त्यांना डॅमेजेसचं लाखांनी मोजावं लागणार आहे. गौतमने येडामांना आपली शैक्षणिक आणि संशोधनाची पार्श्वभूमी सांगितली. केवळ एक अभ्यासक आणि संयोजक एवढंच माझं स्थान आहे, पण हा माझ्या आयुष्यातला हा एक अविस्मरणीय आणि अनन्यसाधारण अनुभव आहे. त्याच्या तर्कशुद्ध शेवटापर्यंत जाण्याची माझी महत्वाकांक्षा आहे. मी स्वतः काहीच करणार नाही, पण वेगवेगळे घटक एकत्र आणणार. त्या सामूहिक प्रयत्नातून काहीतरी साध्य होईल असा मला विश्वास वाटतो. अहो डॉक्टर साहेब, अहो तसे आम्ही अडाणी वर्गातली माणसं. तुम्ही काय काय सांगितलं आम्हाला यातलं काहीच समजलं नाही. प्रकरणात धोका आहे, तुम्हाला माहित आहे आणि मलाही माहित आहे. मी त्या कल्हारला काही काही करायला सांगतो, पण मी मात्र स्वतः 4 हात लांब राहतो. एकदा सदावर्ते यांच्याबरोबर असताना आणि एकदा त्या कल्हार बरोबर असताना अगदी जीवावर बेतलं होतं. ते गौतम कसं विसरणार? तिथे धोका आहे हे त्याला सांगायला कोण्या तिसऱ्याची गरज नव्हती.
येडाम साहेब, तुमची परवानगी आहे असं मी धरून चालतो तर. आता त्या जागी काही राहिलेलं नाही, तेव्हा मालमत्तेच्या नुकसानीचा प्रश्नच नाही. पण मी तुम्हाला वेळोवेळी गाठ घेऊन माझ्या कामात काय प्रगती होत आहे हे कळवत जाईन. माझ्या मनात एक कल्पना आहे, एकट्याच्याने होण्यासारखी नाही, अनेकांचं सहकार्य आवश्यक आहे. गाठीभेटी घ्याव्या लागतील, काही काही जणांना पटवून द्यावं लागेल. ठीक आहे, मी निघतो तर. गौतम स्वतःच्याच विचारात गर्क होता. आपलं वागणं किती पारदर्शी आहे याची त्याला कल्पना नव्हती. पण शेवटी येडामनं राहवलंच नाही. डॉक्टर साहेब, अहो तुम्ही कशाचा शोध घेतात आणि कसा घेणार? अहो हे सगळं माझ्या डोक्यावरून गेले. हा, पण तिथं जे काय आहे ते चांगलं नाही. 10 वेळा विचार करून त्याच्या वाटेला जा एवढंच सांगावंसं वाटतंय. अहो जमिनीच्या तुकड्यापेक्षा जीव जास्त मोलाचा आहे, सांभाळून राहा. अरे येडाम साहेब, thank you, Gautam हसत म्हणाला. पुढचे 20-22 दिवस गौतमची खूप धावपळ चालली होती. सदावर्ते, मेहेंदळे, सातपुते, चिंचवडेकर, सासणे हे तर कोणत्याही प्रकारची मदत करायला अगदी ताबडतोब तयार झाले. पण त्याच्या आधीचे व्यवहार 25, 30, 35, 50 वर्षांपूर्वीचे होते. मोडक आणि गोवारीकर साठीत होते. स्वतःची ओळख करून देऊन सर्व प्रकरणाचा इतिहास सांगून मग स्वतःचा त्यात काय संबंध आहे आणि काय योजना आहे हे त्यांना समजावून सांगावं लागलं. त्यांना कोणता वैयक्तिक त्रास झाला होता त्याच्या इतिहासात आता गौतमला स्वारस्य नव्हतं. पण शेवटी ते तयार झाले. मोरे 2000 सालीच वारले, पण नवल म्हणजे त्यांची पत्नी अगदी ताबडतोब तयार झाली. 30 वर्षांनंतरही त्या त्यांच्या लहानशा संसारावर झालेला आघात विसरल्या नव्हत्या. त्याच्या आधीचे पाटील, मोरे, जोग, चांदेकर, भावसार, माटे यांचे व्यवहार हे 50-60 वर्षांपूर्वीचे होते. जोग आणि चांदेकर यांचे पत्ते सापडले. योगायोग म्हणजे दोघांनीही एकाच प्लॉटमध्ये ट्विन बंगला बांधला होता. दोघं आता 80च्या घरात होते. वयाच्या मानाने दोघांची प्रकृती बरी होती, स्मरणशक्ती शाबूत होती. त्यांच्या कुटुंबात ज्या काही शोकांतिका घडल्या होत्या त्या इतक्या वर्षापूर्वी की आता त्यांच्या शोकाची धार ही बोथट झाली होती. तरीही दोघांनी जमेल तेवढी मदत करण्याची तयारी दाखवली. चांदेकर, भावसार, माटे ही त्याच्या यादीतली नुसती नावच होती. आणि सर्वात शेवटी नाना नित्सुरे, त्याने त्यांची गाठ घेतली. त्याला पाहताच ते म्हणाले, अरे वा, गौतम का? ये रे, काय खबर बात आहे? सांगण्यासारखं खूपच आहे नाना, कोचावर आरामशीरपणे बसत गौतम म्हणाला. आधी म्हणजे तुमचा साईट प्लॅन. मी त्या बंगल्याच्या प्लॅनशी पडताळून पाहिला. तुम्हाला त्या अंबादासची झोपडी दिसली होती ना? नेमक्या त्याच जागेवर हा 440 चंदनवाडीचा बंगला बांधलेला आहे. आणखीही काही काही आहे. गौतमने आतापर्यंतच्या सर्व घटना नानांना सांगितल्या.
मोठी चमत्कारिक हकीकत आहे रे ही. पण नाना, मी एवढ्यावर काही थांबणार नाही. मनाशी एक योजना आखली आहे. यशस्वी झाली तर हे प्रकरण पार निकालात निघणार हे नक्की. त्या वास्तूत त्या अंबादासने जे काही आणलंय हे त्याच्यावर 3 दिशांनी हल्ला करण्याचा माझा विचार आहे. गौतमने आपली कल्पना सांगितली. बहुतेक सर्वजण मदत करायला तयार झालेत. शेवटचा नंबर तुमचा आहे. तुमचीही मदत मागायला मी इथे आलोय. माझी? अरे माझी काय मदत होणार? एकेका तंतूने दोरास बळकटी येते. नाना, तुम्ही तर प्रत्यक्ष त्या अंबादासच्या घराण्यातले. त्या अंबादासच्या निर्मितीचा त्याग आणि धिक्कार करणाऱ्यांमध्ये तुम्ही तर अग्रभागी हवेत. अरे हातात लाठीकाठी घेऊन मारामारीवर जाण्याचं माझं वय आहे का? अहो, कधी कधी जड हत्यारांपेक्षा मानसिक क्षोभ पण जास्त प्रभावी ठरतो नाना. आणि हा शत्रू असा आहे की लाठीकाठी, सुरा, भाला, पिस्तूल, रायफल यापैकी कशाचाही उपयोग होण्यासारखा नाही. त्याच्याशी सामना करायला वेगळ्याच पातळीवर जावं लागणार आणि त्यातली एक फळी तुम्ही सांभाळणार आहात. तुझ्या एका शब्दाचा पण अर्थ मला समजत नाही. माझ्याकडून तुझा नक्की काय अपेक्षा आहेत ते सांग. त्या बंगल्याशी संबंधित असलेल्या सर्वांची मी एक बैठक घेणार आहे. त्या बैठकीस तुम्ही हजर राहायचंय. ठीक आहे, राहील हजर. पुढे? त्या जागेवर जर एखादं होम हवन केलं तर त्यावेळी पण तुम्हाला हजर राहायचंय. केवळ हजरच राहायचंय. बस एवढंच? हो, एवढंच. आणि एवढ्याने काम होईल अशी तुझी खात्री आहे? खात्री कशाची देता येते? मी यशाची आशा बाळगू नये. ठीक आहे, कबूल. तू म्हणशील तिथे, म्हणशील त्यावेळी आणि म्हणशील तितके वेळा यायला मी तयार आहे. आणि मग जरा हलक्या आवाजात म्हणाले, गौतम, या सर्व ट्रॅजेडींच्या मुळाशी माझ्याच घराण्यातला एक होता हे मला विसरता येईल का? नाना, thank you. आपल्या या प्रयत्नात धर्मशक्तीचं पाठबळ हवं ही गोष्ट गौतमने मनाशी पक्की ठरवली. जरा चौकशी केली होती तेव्हा त्याला समजलं की एका विशिष्ट शाखेचे उपाध्याय मंडईजवळच्या रामेश्वराच्या मंदिरात रोज संध्याकाळी जमतात. काही टिंगलखोर त्याला भटजींचा क्लब असं म्हणतात, पण ते लोक जमत असत ही गोष्ट खरी आहे. गौतमने ठरवलं आपण स्वतः तिथे जाऊन चौकशी करायची. ठरवल्याप्रमाणे संध्याकाळी 7च्या सुमारास तो त्या देवळात गेला. ते प्रचंड द्वार, आतले प्रचंड शिळ्याचे स्तंभ, फुलं, धूप, दीप यांचे वास, मधूनच होणारा घंटानाद आणि एखाद्याने दिलेली आणि गाभाऱ्यात घुमणारी शंभो अशी हाक. वातावरण किती वेगळं होतं आणि कसं भारल्यासारखं. शंकराच्या शिळा मंदिराच्या गाभाऱ्यात ही शंभोची हाक भारतात सर्वत्र गेली हजारो वर्षे घुमत आली होती. हा एक प्राचीन अमूल्य सांस्कृतिक वारसा होता. गेल्या 25 वर्षात तरी त्याने कोणत्याही मंदिरात पाय ठेवला नव्हता, पण त्या एका हाकेनं त्याचं सारं शरीर छेडलेल्या तारेसारखं थरथरून उठलं होतं. लोकांच्या अपार श्रद्धेनं त्या वास्तूला एक शक्ती आणि पावित्र्य दिलं होतं.
मंदिराच्या एका खांबाला टेकून एक वयस्क गृहस्थ बसले होते. त्यांच्याकडे जाता जाता तो त्यांचं निरीक्षण करत होता. वयाची साठी ओलांडली असावी. शरीर गौरवर्ण होतं, पण जरासं स्थूल होतं. खाली धोतर होतं, खांद्यावर उपरणं होतं. शेजारीच एक खाकी पिशवी होती. गौतमच्या पावलांचा आवाज कानांवर येताच त्यांची नजर त्याच्यावर खिळली. नमस्कार. दोन्ही हातांनी त्यांना नमस्कार करीत गौतम म्हणाले. ते काहीच बोलले नाहीत. मला आपल्याशी जरा बोलायचं होतं. आपल्याला थोडासा वेळ देता येईल का? बोला ना. आसपास कुणीच कसं दिसत नाही. मी तर ऐकलं होतं की संध्याकाळी मंडळी जमतात ना, असंच ना? अहो जमली होती, पण आज काही विशेष काम नव्हतं. सर्वजण मगाशीच गेले. पण तुम्ही इथे कशासाठी आलात आणि सध्या इथे कोणी येत नाही? सांगतो, पण सांगायला जरा कठीण आहे. मी गेली बरीच वर्ष अमेरिकेत होतो. एवढ्या एवढ्यातच मी परत आलोय. पुण्यात माझं घर नाही, त्यामुळे फारसे संबंध नाहीत. शहरातल्या एका भागात बंगल्यात राहणाऱ्या काही लोकांशी माझा संबंध आला. कदाचित तुमच्या वाचनात आलं असेल. तो बंगला चंदनवाडी भागातला. अहो काही दिवसांपूर्वी त्या जागी एक स्फोट झाला. हो, वाचलंय. तुमचा माझ्या शब्दांवर विश्वास बसेल किंवा बसणार नाही, पण अनुभवाने माझी खात्री आहे की त्या वास्तूत एक हिंस्र घातकी शक्ती वावरत आहे. नवल वाटतं ना ऐकून? पण अनुभवाने आणि अभ्यासाने माझी खात्री पटली आहे. मी आपला सल्ला घ्यायला आलो होतो. आपल्या धर्मशास्त्रात अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी काही विधी आहेत का? आहेत की. गृहयज्ञ असतो, ग्रहशांती असते. गुरुजी, इथे पारंपरिक औपचारिक विधी करण्याची परिस्थिती नाही. मी स्वतःला त्या सावल्या हलताना पाहिल्या आहेत. मी स्वतः कॅमेऱ्यावर त्यांची चित्र टिपली आहेत. माझ्या स्वतःवर तळघरात कोंडले जाण्याचा प्रसंग गुदरला होता. आणखी एकदा एक लोखंडी पाईपने कपाळमोक्षच व्हायचा, पण शेवटच्या क्षणी वाचलो. तिथला धोका खरा आहे. कोणीही त्या वास्तूत सुरक्षित नाही. केवळ संहितेप्रमाणे, केवळ पूर्वसुरूंनी लिहून ठेवले म्हणून, केवळ ग्राहकाचं समाधान करण्यासाठी केलेल्या विधीमध्ये मला स्वारस्य नाही. आपली जबाबदारी, आपलं स्थान, आपली शक्ती ओळखून हे एक प्रकारचं आव्हान आहे हे ओळखून वागणारा कोणीतरी मला अपेक्षित आहे. आजच्या दिवसात कदाचित ही मागणी अव्यवहार्य असेल, पण निदान तुम्ही सल्ला तरी देऊ शकता. गुरुजींनी अशी हकीकत साऱ्या जन्मात ऐकली नव्हती. समाजातल्या एका विशिष्ट वर्गापुरताच त्यांचा संबंध मर्यादित होता. लग्न, मुंज, वास्तुशांत, गृहयज्ञ इत्यादी साध्या विधी पलीकडे त्यांची मजल गेली नव्हती. आता त्यांच्याशी बोलणारा माणूस केवळ विधीवर विश्वास ठेवणारा अंधश्रद्धाळू वाटत नव्हता. नाहीतर त्यांचा तर अनुभव असा होता की उच्च शिक्षित वर्गातल्या श्रीमंत लोकांना केवळ एखाद्या विशिष्ट प्रसंगीच धार्मिक विधींची आठवण येते.
ते गुरुजींना बोलावतात. मम म्हणा, गंधाक्षता वाहा, पाणी घाला, हात जोडा, स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला असल्या कृती आंधळेपणाने करतात. गुरुजींना भरपूर दक्षिणा देतात आणि स्वतःला कृतकृत्य मानतात. हा माणूस या वर्गातला नव्हता आणि तो म्हणत होता तसला विधी त्यांच्या आवाक्या पलीकडचा होता. माणूस प्रांजल वाटत होता आणि एक प्रकारच्या आशेने आला होता. आपल्या उथळ ज्ञानाची गुरुजींना त्या क्षणी खरी खंत वाटली. वास्तविक लोकांना धर्माचरण शिकवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. त्या उपाध्यायाच्या स्थानावर आपण आहोत म्हणून हा गृहस्थ आपला शोध घेत इथं आलाय. पण आपण काय देऊ शकतो? काही नाही. तुम्हाला अपेक्षा आहे तसला विधी माझ्या आवाक्या पलीकडचा आहे, गुरुजी म्हणाले. तुम्ही वर्णन करता ती परिस्थिती अपवादात्मक आहे. हल्ली शुभ अशुभ, सुकृत आणि दुष्कृत यांचा असा समोरासमोर संघर्षच होत नाही. सर्व काही संकेतांच्या रूपाने होतं. पण जरा थांबा. एकाएकी गुरुजींच्या मनासमोर एक नाव आलं, वज्रे. सोनी गुरुजींनी खानदेशातून त्याला आपल्या घरी आणला होता. सोनी कुळातली वज्रे ही उपशाखा होती. चलाक आहे, होतकरू आहे, राहील पुण्यात. नाहीतरी आपल्या व्यवसायातल्या लोकांची संख्या घटतेच आहे. अमेरिकेत उपाध्यायांना विमानाने जावं लागतं म्हणे, सोनी हसत म्हणाले होते. आपल्याकडेही काही दिवसांनी यजमानांच्या गाड्या येतील आपल्याला न्यायला. नाहीतरी मला मुलगा नाहीच आहे. तसा तिकडे गावाकडे काही काही शिकलेला आहे. आता माझ्याबरोबर येत जाईल. पण सोनी गुरुजींचे बेत मातीला मिळाले होते. त्यांना एक जबरदस्त हार्ट अटॅक आला. त्यांचं निधन झालं. त्यांची 4 खोल्यांची जागा होती. ती मालकांनी कोर्टात दावा लावून रिकामी करून घेतली. सध्या हा रमाकांत वज्रे एका देवळात राहत होता. तसा वर्णाने सावळा, अंगाने शिडशिडीत, पण वागण्यात मोठा जिद्दीचा. इतर उपाध्याय ज्या कामांना जरा बिचकायचे ती तो अगदी बिनदिक्कत स्वीकारायचा. गुरुजींबरोबर 2-3 वेळा रमाकांत आला होता. त्याची त्याच्या कामावर विलक्षण निष्ठा होती. हे पहा, मी तुम्हाला एक नाव सुचवतो, गुरुजी म्हणाले. नाव रमाकांत वज्रे. राम मंदिर माहिती आहे ना तुम्हाला? तिथे त्याचा सध्या मुक्काम असतो. त्याची तुम्ही भेट घ्या, कदाचित तुमचं काम होईल. पण मंदिराच्या वाटेवर गौतम स्वतःशीच विचार करीत होता. मंदिराच्या ओवरीत राहणारा रमाकांत वज्रे या एका वाक्यात त्याच्या परिस्थितीचं यथावत वर्णन होत होतं आणि ते काही मनावर मोठी छाप पाडणारं नव्हतं. पण त्याच क्षणी गौतमने स्वतःला सावरलं. ब्लाइंड प्रेज्युडिस, आंधळा प्रतिकूल ग्रह. ज्या विचार पद्धतीत तो त्याच्या पेशंटना सतत धोक्याचा इशारा देत आला होता, नेमकीच तीच गोष्ट तो स्वतः करत होता. आता तर या रमाकांत वज्रेला भेटणं हे अपरिहार्यच झालं होतं. देवळाला 4 दरवाजे होते. मागच्या दरवाजाच्या वाटेवर दोन्ही बाजूंना 10-10 फूट रुंद, 10-10 फूट लांब आणि साधारण 9 फूट उंचीचं छत असलेल्या ओवऱ्या होत्या. उजवीकडच्या पहिल्याच ओवरीत भिंतीपाशी एका लहानशा वळकटीला पाठ लावून साधारण तिशीचा एक गृहस्थ बसला होता. दिव्याचा प्रकाश त्याच्यावर पडला होता. अंगात धुवट बंडी, खाली तसंच धोतर, रंग सावळा, चेहरा रुंद, कपाळपट्टी मोठी, हनुवटी निग्रही वाटणारी. अशी कल्पना होत होती की या चेहऱ्यावर बरेच दिवसात हास्याचे भाव आलेलेच नव्हते.
ओवरीपाशी उभा राहत गौतम म्हणाला, आपण रमाकांत वज्रे? हो, स्पष्ट आवाजात उत्तर आलं. मला आपल्याशी काही बोलायचंय. मग बोला ना, मी ऐकतोय. ते बोलायला मला ही जागा काही योग्य वाटत नाही. अहो, ज्या जागेत मी दिवसाचे 24 तास काढतो ती जागा दोन शब्द बोलण्यासाठी तुम्हाला अयोग्य वाटते? हो, कारण या काही हवा पाण्याच्या गोष्टी नाहीत, फार महत्वाच्या आहेत. मी एक सुचवतो, पटतं का ते पहा. आपण बाहेर जाऊ, एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये जाऊ. परान्नवर्ज्य, विशिष्ट वारी उपवास वगैरे व्रतवैकल्य पाळणाऱ्यांपैकी तुम्ही नसावेत असं माझं मन मला सांगतं. तरीही तुमची इच्छा असल्यास तुम्ही फक्त थंड पाणी घेऊ शकता, पण आपल्याला जरा आरामात बोलता येईल. रमाकांत मोठमोठ्याने हसला. <laughs> मला कुणीतरी निरुत्तर करू शकेल या गोष्टीवर मी विश्वास ठेवला नसता, पण तुम्ही अफलातून आहात खरे. तुम्ही म्हणता ते खरंय. शुद्ध साध्या अन्नाला मी कधीच नकार देत नाही. चला. गौतमने निवडलेलं हॉटेल सजवणुकीच्या बाबतीत साधं, पण पदार्थ आणि ते गिरायकांना सर्व्ह करण्याची पद्धत या बाबतीत अत्यंत चोख होतं. नेहमीची थाळी आणि श्रीखंडाची स्वीट अशी गौतमने ऑर्डर दिली. थाळ्या येण्याची ते वाट पाहत असताना रमाकांत म्हणाला, माझं नाव तुमच्यापर्यंत आलंच कसं? गौतमने मंदिरातील भेट सांगितली. वयस्क, गोरे, जरा जाड, टक्कल पडलेले, मग ते गोरे गुरुजीच असणार. सभ्य आणि सहानुभूतीने वागणारा माणूस. गुरुजी, तुम्हाला एक विचारू का? आधी एक, मला ते गुरुजी वगैरे पदव्या लावू नका, ती माझी लायकी नाही. वज्रे बरं. मग वज्रे, तुम्हाला एक विचारू का? विचारा की. तेवढ्यात वेटर त्यांच्या थाळ्या घेऊन आला. थाळी पुढे ओढता ओढता गौतम म्हणाला, वज्रे, मी बोलतो त्याचा राग मानू नका. आधी मी माझी ओळख करून देतो. मी डॉक्टर गौतम देशमाने, मानसोपचार तज्ज्ञ म्हणा हवं तर. आताच मला दिसलं तुमची काही मोठी भरभराट झालेली नाही. मग आज साधारण कोणत्याही नोकर सहायकाला 1,500-2,000 रुपये सहज मिळत असताना तुम्ही हाच व्यवसाय का करीत आहात? मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे मेंटल केस तपासणारे, हो ना? मग कुणी काय माझं नाव पेशंट म्हणून सुचवलं का काय तुम्हाला? अगदी अशक्य गोष्ट नाही, कारण शहरातल्या ब्रह्मवृद्धांपैकी काहींना मी माथे फिरूच वाटतो. वज्रेच्या आवाजात जरासा विषाद होता, संतापही होता. अहो, माझ्याकडे येणाऱ्या पेशंटना मी जर अशी हॉटेलमध्ये फीस द्यायला लागलो तर माझीच तपासणी करायची वेळ येईल. गौतम थोडा हसत म्हणाला, नाही, तशी काही गोष्ट नाही. मला खरोखरच कुतूहल आहे म्हणून तुम्हाला विचारलं. मला एक सांगा डॉक्टर, समजा उद्या तुमचा व्यवसाय चालला नाही तर तुम्ही कुठे रोजंदारीवर पाट्या टाकायला जाणार आहात का?
वज्रेचा आवाज जरा कठीण होता. मनाशी काहीतरी ध्येय ठेवून तुम्ही हा व्यवसाय स्वीकारलाय, बरोबर ना? नाहीतरी पाण्याची इंजेक्शन देणारे, खोटे एक्सरे दाखवून हजारो रुपयांची ट्रीटमेंट पेशंटच्या माथी मारणारे, अहो साध्या अडाणी पेशंटना फसवून त्यांच्या किडन्या चोरून विकणारे लक्षाधीश डॉक्टर आहेतच की. मी सुद्धा काही एका ध्येयाने हा व्यवसाय स्वीकारलाय. या व्यवसायाची परंपरा आणि प्रतिष्ठा ही फार प्राचीन आहे, अगदी दशरथाच्या धर्मगुरू वसिष्ठांपर्यंत. ओम टोम करून लोकांना फसवणाऱ्यांपैकी मी नाही. आणि आज समाज पुन्हा एकदा देवदेवता धर्मकांड इकडे वळलाय. कारण काही असो, गावोगावी होणारे अखंड नाम सप्ताह, अखंड पारायण, मंदिराची नूतनीकरण, लहान सहान गावांतून जमणाऱ्या लाखोंच्या जत्रा, या गंगेत हात धुवून घेणारे अनेक आहेत. पण मी त्यांच्यातला नाही. म्हणून मला जरा वाळीत टाकल्यासारखं वागतात हो. पण माझं नाव वज्रे आहे. वज्र म्हणजे पहाड. दोघांचं जेवण संपलं होतं. थाळ्या हलवल्या गेल्यानंतर गौतम म्हणाला, वज्रे, आता मी तुम्हाला जरा एक चमत्कारिक हकीकत सांगणार आहे. मग मी तुमच्याकडे का आलो हे पण सांगणार, तेव्हा ऐका. वज्रे यांच्या भेटीपर्यंतचे सर्व प्रसंग गौतमने थोडक्यात सांगितले. तुमचा विश्वास बसो वा ना बसो, माझा विश्वास आहे आणि आमच्या सहाय्याला आम्हाला धर्मशक्तीची जोड हवी आहे. आता विचार करून सांगा, तुम्ही हे काम स्वीकारायला तयार आहात का? सुरुवातीस वाटलं तेच खरंय, वज्रे म्हणाला. तुम्ही खरोखरच एक अफलातून असामी आहात हे मात्र खरं. मी एकदम हो किंवा नाही हे कसं सांगणार? पण शोध घ्यायला हवा. चाकोरी बाहेरच्या न मळलेल्या वाटेनं शोध घ्यायला हवा. आता ही काही श्री गणेश म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करून हळद कुंकू केशर अक्षता वाहण्याची गोष्ट नाही. मला शोध घ्यायलाच हवा. अवश्य घ्या. आणि त्याआधी गौतमने आपल्या खिशातून 100-100च्या 5 नोटा काढल्या. त्या टेबलावर वज्रे समोर ठेवल्या. हे अहो डॉक्टर, हे काय? मग शोध काय उपाशीपोटी घेणार आहात? संशोधन म्हणजे काय याची मला कल्पना आहे. जुने ग्रंथ, जुनी हस्तलिखित चाळावी लागणार. त्यासाठी संस्थांचे, वाचनालयांचे सभासद व्हावं लागेल. पैशांशिवाय काही होत नाही वज्रे. मी तुमची कीव येऊन तुमच्यावर मोठी कृपा करीत आहे असं समजण्याचा मनाचा हिणकसपणा दाखवू नका. तुमच्या व्यवसायात साजेशी अशीच ही रक्कम आहे. ती हक्काने आणि अभिमानाने घ्या. माझा पत्ता तुमच्यापाशी देऊन ठेवतो आणि जमलं तर आठवड्याभरातच मी स्वतःच तुमची गाठ घेईल. जरा हसत वज्रेंनी नोटांची घडी करून त्या बंडीच्या खिशात ठेवल्या. त्याबरोबर कार्ड पण ठेवलं. तुम्ही मला दुसरा मार्गच ठेवला नाही, ते शेवटी म्हणाले. आणि तुमच्या व्यवसायातही तुम्ही अगदी पारंगत आहात. माणसाची नाडी ओळखून त्याला तुम्ही एखाद्या कळसूत्री बाहुलींसारखं नाचवता.
पण त्यांच्या आवाजात विषाद नव्हता. वज्रे, एक लक्षात ठेवा, माणूस शेवटी त्याची आंतरिक इच्छा असेल तसंच वागतो. फक्त कधी कधी त्याला ते माहीत नसतं. तुमची गाठ पडली, तुम्ही आमच्यासाठी काम करणार आहात, दोन्हींनी फार बरं वाटलं. हे पहा, मी अजून हो म्हणालो नाही. शब्दांपेक्षा हावभाव जास्त महत्वाचे असतात वज्रे. मी निघतो, आपली भेट एवढ्यात पुन्हा होणारच आहे. जास्त न बोलता गौतम हॉटेल बाहेर पडला. त्याच्याही दृष्टीने वज्रे यांची भेट मोठी आश्चर्यकारक होती. काही योगायोग फारच चांगले असतात. हे वज्रे एकदम वेगळ्या पठडीतले गृहस्थ वाटत होते. कल्हार, आपण, वज्रे तिघही वेगळ्या पठडीतले आहोत आणि त्याची खात्री होती की कल्हारची जशी त्याची नाडी उत्तम जमली होती तशीच कल्हार आणि वज्रे यांच्यातही जमणार. कल्हार वज्रे म्हणजे दुधारी तलवार आणि मधला कणा आपण आहोत. ही तुलना त्याला अतिशयोक्तीची वाटली नाही. या भागात आता नव्या पात्राची एंट्री झाली आहे. आता कल्हार आणि वज्रे एकमेकांना भेटल्यावर नेमकं काय होणार ते आपण बघणार भाग 14 मध्ये. तर चला, हा भाग आपल्याला आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या आणि नारायण धारप यांच्या 440 चंदनवाडीवर नक्की प्रेम करा. धन्यवाद.